होल्डिंग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोरडगाव येथील अ, महेश साळुंके यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. GROVISION ECOCARE private limited Sangamner या कंपनीच्या मार्फत आपण यांना आपल्या कंपनीचे काही प्रोडक्ट दिले होते मोसंबी या पिकासाठी. आज रोजी आपण जर बघितलं तर लिमिटपेक्षा जास्त माल झालेला आहे पिकावरती आणि त्यानिमित्तानेच आपण या ठिकाणी व्हिडिओ काढण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण सरांना विचारूया की कोणकोणते प्रोडक्ट वापरले होते. सर, आपण कोणकोणते प्रोडक्ट वापरले यासाठी?
अं, सर आता पहिले सगळ्यात पहिले म्हणजे झाडं तर तीन वर्षाचे फक्त आताशी.
हां
तर झाडाला पहिले जेव्हा मोसंबी फोडायची होती आपल्याला तेव्हा काही बेसल डोस दिला होता पहिल्यांदा पाणी सोडून, आणि त्यानंतर आपण अं, एक सेवन्टी सेवन आणि ॲक्टिव्हची फवारणी घेतली होती पहिले झाडावरती पूर्ण.
हां
अं, त्याच्यानंतर जेव्हा दुसऱ्यानंतर अं, एक ब- बहार आणि ॲक्टिव्हची फवारणी घेतली होती. आणि आता सध्या सर ब्रह्मास्त्र सोडायच्या याच्यात आहे ते आता आता ब्रह्मास्त्र सोडलेलं आहे त्याला एक, अजून एक सोडायचं आहे आता.
बरं, तुम्हाला कसं वाटले प्रोडक्ट? म्हणजे तुमचं माल वगैरे बघून असं कसं वाटतं की शेतकऱ्यांना काय सजेस्ट करणार काही?
शेतकऱ्याला एकच सजेस्ट करणार, आता पण म- मालच तुम्ही बघू शकता, तीन वर्षाच्या झाडाला ही क्वालिटी आहे, तीन वर्षाच्या झाडाला ही क्वालिटी आहे.
या सगळे व्हिडिओ दाखवतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, माल वगैरे बघा, पूर्ण फांद्या वगैरे वाकून जायलेत. सर समोर येऊन दाखवतो. हे बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण फांद्या वाकलेल्या आहेत. कोणतंही झाड बघितलं असं नाही की एकच झाड आहे म्हणून.
हा. हे बघा तुम्ही बघू शकता, हे सगळे तसेच आहे सर, सगळे झाडाला तसेच खाली मोडावाले फांद्याचे. हे बघा, हेच नाही, हे बघ त्याच्यानंतर इकडे बघा,
हे बघा पूर्ण झाडाच्या फांद्या वगैरे पूर्ण खाली टेकलेल्या आहे. इतकं माल लागेल,
मोडली ती.
फांदी मोडी अक्षरशः इतका माल लागेल या पिकाला. तर सर तुम्हाला तर रिझल्ट आलेला आहे, तर माझी इच्छा आहे तुम्ही शेतकऱ्यांना काय सजेस्ट करा आपल्या प्रोडक्टविषयी.
हो सर, आम्ही हे सजेस्ट करणार की प्रोडक्ट एक नंबरची क्वालिटीचे, कारण हे रिझल्ट पाहून तर मलाच आतापर्यंत एवढा माल नाही लागला कधी झाडाला लागला होता, पण याच्यापेक्षा कमी होता. पण हे जेव्हा वापरलं आहे त्याच्या पहिले नंतर फवारणी ड्रिचिंग मार्फत जे घेतलेले प्रोडक्ट ते भयानकच माल लागला हो, सांगायचं नाही. ग्रोव्हिजन एक नंबर आहे सर, प्रोडक्ट एक नंबर आहे.
तर बघा तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, फक्त तीन वर्षाचे झाड आहेत आणि तीन वर्षाच्या झाडामध्ये अशा पद्धतीनं माल लागेल. तर मी सर्वांना सजेस्ट करेल की आपण हे ग्रोव्हिजनचे प्रोडक्ट वापरावे.
धन्यवाद.
धन्यवाद. कट केलं नाही.